Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण करगणी येथील महाशिवरात्री निमित्त भरलेल्या बैल बाजारामध्ये आलोय. तर येथील शेतकऱ्यांच्या माहिती घेणार आहोत आहोत आपण शेतकऱ्यांकडून की हा बाजार कसा भरतो आणि कशा पद्धतीने यामध्ये मागणी होते या बैलाला वगैरे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. नाव काय तुमचं?
नाव माझं संतोष अंकुश महागुरे, गाव तळेवाडी.
तर तुम्ही या बाजारामध्ये अ, किती दिवसापासून आलाय?
आज तिसरा दिवस आहे.
मागणी वगैरे कशी होते बैलाला वगैरे?
हा बैल मागणी प- चांगल्या प्रकारची असते. व्यापारी संख्या भरपूर प्रमाणात आहे. हा बैल आमचा बहात्तर हजार रुपये विकलेला आहे.
अ, कोणत्या
हा बेनूर गाव. हा.
प्रतिसाद कशा प्रकारे आहे?
चांगल्या प्रकार प्रतिसाद आहे बैलांना, चांगल्या प्रकारे.
अ, याच्या आधी तुम्ही अ, म्हणजे बैलाला जे व्यापारी आले होते त्यांच्याकडून मागणी तुमच्या बैलाला किती झाली?
मागणी म, साठ पासष्ट साठ पासष्ट पण बहात्तर हजार रुपये बैल विकलेला आहे.
आज अ, व्यवहार झाला पण आज
ना बैल.
अ, म्हणजे तुम्ही विकण्यासाठी आला होता की अ, ओके, हा,
आम्ही पायदासाठी बैल आहे त्या, बाहेर जाहिरातसाठी.
जाहिरात करण्यासाठी तुम्ही घेऊन आला होता.
हा, हो,
हा, तर अ, म्हणजे प्रतिसाद वगैरे बा बाजारात कसा आहे?
चांगला आहे.
व्यापारी वर्ग वगैरे
हो, भरपूर विक्री भरपूर आहे.
आहेत का व्यापारी वगैरे?
हो, व्यापारी भरपूर आहे.
जर अ, समजा बैलाला जर मागणी आलीच तर अ, तुमची इच्छा अशी किती रुपयेपर्यंत द्यायची आहे वगैरे?
एक कोटी रुपयाला द्यायचे.
एक कोटी रुपये. जर समजा एक कोटपेक्षा जरी कमी आलं तर आज तुम्ही देऊ देऊ शकता का?
बसल्यावर मार्ग का निघणार की त्याला.
कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी हे सालाबादप्रमाणे लक्ष्मेश्वर यात्रेनिमित्त यात्रा चांगली भरलेली आहे.
तुमचं काय
लाय
यात्रेचा प्रतिसाद कसा आहे?
अ, प्रतिसाद चांगला आहे. <clears throat>
गेल्या वर्षीच्या विक्री खरेदीमध्ये आणि यंदाच्या मध्ये काय तफावत?
अ, ह्या वर्षी जरा खरेदी कमी आहे.
विक्री जात आहे
नाही, वि- खरेदी विक्री कमी आहे थोडीशी. यात्रा बी चांगली भरलेली आहे. यात्रेत कृषी उत्पन्न बाजार समितीने लाईट पाणी व्यवस्था केलेली आहे.
किती दिवसात किती जनावरांची उलाढाल होत्या?
दिवसाकाठी आज रोजी <clears throat> तीस पस्तीस जनावरं विकलेत आतापर्यंत एका दिवसात.
आपल्या यात्रेमध्ये कोणत्या जनावरांची जास्त विक्री होत्या?
जातीवंत खिलार जनावरांची विक्री जास्त होती.
त्याच्यामध्ये
अ, अ, खरीददार सर्व निहाळून जनावरं खरेदी केली जाते. आता एवढ्यात एक व्यवहार झाला आहे. शेतकरी आणि खरीददार दोन्ही माझ्याबरोबर आहेत.
अं, तुमचं गाव?
मी दत्तात्रय सुखदेव बाबर, राहणार चोपडी, तालुका सांगोला.
तुमच्या बैलाला आतापर्यंत कितीपर्यंत मागणी आली आणि कितीला विकला?
अं, मी खोंड आणलेला आहे. सुरुवातीला आल्या आल्या पंचवीस सव्वीसला मागितलं, पण नंतर थोडीशी उतराई झाली आणि आता तो लास्ट सव्वीसलाच दिला आहे.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पैसे आलेत का? आणि खोंड तुमचा घरचा गायचा होता का विकत घेतला होता?
खोंड आहे तो आमच्या घरच्या गाईचाच आहे आणि अपेक्षेप्रमाणे तसं कमीच पैसे आलेले आहेत.
हॅलो
थोडंसं त्यांना सांभाळ करतो, त्या मानानं सांभाळण्याचा खर्च होतो, त्या प्रमाणात पैसे आलेले असं वाटत नाही किंवा तसं जातीवंत जनावर असून सुद्धा इतके पैसे वाटत नाहीत म्हणजे त्याचे.
हॅलो हॅलो.
मग तुम्ही यांचं खोंड खरेदी केलं का?
हो, मी अमृता गुलाब पराड, तालुका गाव केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आम्ही बाजार आटपाडी सांगोल्याचा भरतोय, करगणीचा म्हणून आलो माल न्यायला, तर आम्हाला मिळलं खोंड त्यांचं.
तुम्ही हा खोंड शर्यतीसाठी घेतला आहे का स- खिलारसाठी घेतला?
आम्ही खोंड खिलार जातीचं शर्यतीकरता घेतले.
पुण्यावरून आलाय तर तुम्ही खोंड घेण्यासाठी त्याला खोंड घेतला, ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे किती जनावर घेतले?
आमच्या घरी बैल तीन आहेत, घोडे आहे आणि आता आम्हाला चार बैल घ्यायचे, दोन घेतलेत. आम्ही खरेदी करता फिरतोय बा यात्रेत, करगणी बाजारात बघून सगळं निहाळून बघायचं.
किती घेणार आहे काय?
अजून चार घेणार आहे.
तुम्ही एवढा लांबून आलाय, तुम्हाला इथे यात्रेमध्ये काय अडचण काय आली, काय खरेदी?
आम्हाला खरेदी विक्री करताना काय अडचण नाही आली. आमच्या मनपसंती समोरच्या देणारा घेणारा आम्ही व्यवस्थित व्यवहार करून घेतोय. पाणी बिण्याची सुविधा आहे. फक्त पावतीवाल्यांची आणि मार्केट कमिटीचं तंबू ऑफिस नाही व्यवस्थित, ते आम्हाला त्रास झाला गावांना.
हे एका जागेला पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे.
आणि हे म्हणते तीस बैल रोज तीनशे बैल खपात्यात, एवढा मोठा बाजार आहे. आम्ही दर बाजारावर येतोय इथे, म्हणजे ही मार्केट कमिटी ऑफिसला सांगतात तीस बैल खपली, किती बैल खपतात, किती गाड्या सकाळून गेल्या, कालपासून किती गाड्या गेल्या. आम्ही घरी निघाल तसं घरी बैल आलेत खोंड लोकांचे. पावत्यांचं नियोजन नाही मार्केट कमिटीचं, हे आम्हाला म्हणायचं.
व्यापाऱ्याची काय शंका होती, याच्याबद्दल तुमचं काय?
सालाबादप्रमाणे अ, जे ठिकाण आहे त्या ठिकाणीच लावलेला आहे तंबू आणि अ, गावची लोकसंख्या वाढल्यामुळं यात्रेवरती वरती सरकत गेलेली आहे. त्यामुळं अ, यात्रा खरं तर यात्रेच्या मध्य ठिकाणी तंबू पाहिजे. ते जागेअभावी या पूर्वीच्याच ठिकाणी लावलेला आहे तंबू. ठिकाणी तंबू पाहिजे असणे गरजेचं आहे. जागा अभावी तंबू पूर्वीच्याच ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
तुम्ही कुठून आलाय?
करगणी इथं तळेवाडीतून आलो.
तळेवाडी. तुम्ही इथं किती दिवसापासून लस्सी दु- दुकानात येतात? किती दिवसापासून?
लस्सी महिना झाला की. होय.
क्वालिटीवर कशी आहे काय?
एक नंबर आहे. होय.
तुमचं काय हे म्हणजे म्हणणं कसं वाटतं तुम्ही?
चांगली लस्सी आहे. करगणीत आटपाडी तालुक्यातनं लोक येते इथे प्यायला लस्सी.
तुम्ही यात्रेसाठी आलाय का पेशंट लस्सी प्यायसाठी आलाय?
दोन्हीसाठी आलोय. त्याला काय पण चालत आलोय चार किलोमीटर इथं लस्सी प्यायला.
चार किलोमीटर आला?
चार किलोमीटर वर राहतोय हो.
बरं. किधर से आए आप?
मैं ये दुकान के मालिक का मामू हूँ.
अच्छा, मामा है क्या?
हाँ.
आप किधर से, कहाँ के रहने वाले हैं?
ये, ये- मैं उधर नेरली रहता हूँ, कड़ेगांव के पास है.
अच्छा अच्छा.
फिर ये दि- अ, दुकान लगाए है, मैं वो कैसा कैसा सिस्टम बना दे देखना चाहता था, इसके लिए मैं इधर आया हूँ.
अच्छा, तो हमारा इधर का मेला आपको कैसा लगा?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है.
कितने साल से आते हैं आप?
ब- बहुत साल से आता हूँ मैं इधर, मगर अभी जो दुकान सिस्टम लगाए, अलग अलग क्वालिटी बना रहे हैं, ये देख के मैं बहुत खुश हूँ.
अच्छा, तुमच्या महिमाचे लशी पिऊन बघितलं का कधी?
लस्सी अगदी एक नंबर असते, क्वालिटीच आहे, सवालच आला नाही.
क्वालिटी.
लस्सी, मठ्ठा, लिंबू सरबत, हे क्वालिटीच आहे ते.
हा, अच्छा. आपण आता लसी मालकाच्या दुकानदाराच्या मालकाशी चर्चा करणार आहे.
नमस्ते.
मालक, काय तुमचा म्हणजे यात्रेचा काय प्रतिसाद कसं वाटतं काय?
यात्रे यात्रेकरूंचा जो प्रसिद्ध प्रतिसाद आहे तो एकदम छान आहे. प्रतिसाद द्यायला लागलेत आणि उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळं गर्दी पण होते भरपूर आणि प्रतिसाद चांगला आहे.
तुम्ही लसी कारण चालू करायचं का ह्याच्या पाठीमागचं कारण काय?
कारण म्हणजे आपलं कसं आहे, आपला गादीचा व्यवसाय, गा गादी आणि मेंढीच्या लोकरीपासून जेन बनवतो आपण. तो जरा उन्हाळ्यात धंदा थोडा डिम असतो, थोडा मंदी असते त्या धंद्याला. त्यामुळे आपण एक जोडधंदा, जोड बिझनेस म्हणून आपण हा धंदा व्यवसाय चालू केला आहे. तर ह्याला ग्राहकाचा प्रतिसाद चांगला आहे, गावकऱ्यांचा पण चांगला आहे, स- सगळे सपोर्ट करतात आणि बाहेर जो यात्रेकरू आलेत ते पण त्या प्रतिसाद चांगला देतात आपल्याला.
अजून ह्याच्या व्यतिरिक्त आता तुमच्याकडे काय काय अजून व्हरायटी असते काय?
अं, थंडमध्ये थंडमध्ये आपल्याकडं मट्टा मिळतो स्पेशल, लिंबू सरबत आहे, कोकम सरबत देतो आपण आणि स्पेशल मलाई लस्सी पण आहे आणि कलिंगड पण आहे.
हा. ती काय पाठ
कलिंगडचा व्यवसाय पण आहे, छान आहे, चांगला आहे, प्रतिसाद चांगला आहे.
लोकांचा प्रतिसाद?
हो, चांगला आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे.